Good morning सगळ्यांना, मी तन्वी. आपल्या चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आणि आज आहे गोव्यातला चौथा दिवस आणि आम्ही आहोत गोव्यातील कलंगूट येथे le Meridien हॉटेलमध्ये. तर आता वाजले सकाळचे पावणे दहा आणि ब्लॉगला सुरुवात करते आहे. फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही चाललो आहोत breakfast साठी आणि breakfast चा टायमिंग अकरा वाजेपर्यंतच आहे. सो त्यामुळे आता आमच्याकडे एक तास बाकी आहे. तर आता breakfast करणार आणि तिथून मग पुढे आम्ही रेंटवरती गाडी घेणार, जी काल घेतली नाही ती आता घेत आहोत. आणि मग आजूबाजूला थोडंफार फिरणार आणि मग पुढे बघूया आता काय काय करायचं आहे ते. तर चला आजची सुरुवात करते आहे. कुठे चेकिंगला? चेकिंग होतं तिथे ना, रिसेप्शन चेक. मसाला डे
हम्म.
आणि वेगवेगळे आयटम्स आहेत तिथे, त्यामुळे थोडं थोडं सगळ्यांचा टेस्ट करतोय. बुफे आयटम आहे. हां, पाहिजे तेवढं भरपूर थोडं थोडं सगळ्यांतलं घेऊन चाललेलं आहे.
हम्म, सगळंच इथून राईटला जा.
लेफ्ट आहे राईट मॉर्निंग येतात ना घेऊन.
हम्म. हम्म.
इथे चेकआउट झालं असेल तर घेऊन ठेवतात. One zero three zero one zero two nine आहे
हम्म.
आणि आम्ही वन झिरो टू नाईनला आहोत.
आता रूमची क्लिनिंग चालू आहे, त्यामुळे आम्ही रूममध्ये जरा वेळ बसलो आहे. बाहेर निघतच होतो, जरा थांबलो आहे. सगळं बेड वगैरे पुन्हा नीट केला. सगळं आरामात चाललेलं आहे आज सकाळपासून. आरामात उठणं, आरामात breakfast.
त्यानंतर तिथे एका ठिकाणी एक nameplate बनवायला दिले ते घ्यायचे आणि एक जवळ
हां हां काल जी बनवायला दिली होती ती.
Baga Beach आहे तिकडे जाऊन.
असंच एक राऊंड मारून येणार आहोत आज.
हो.
सगळं जरा सावकाश आरामात. चला, काल जिथे गेलेलो शिरोडकरच्या तिकडे चाललो आम्ही बाईक घ्यायला रेंटवरती. आता एवढं ऊन लागत नाही, पण वाढत पण जाईल ऊन. चला, आणि तिकडे हॉटेल दिसते तुम्हाला le Meridien. आणि असं थोडंसं पुढे आलो की इथेच आहे समोर शिरोडकर म्हणून.
येस.
गर्दी.
ही गाडी नाही नाही.
हम्म नसेल तर मग पुढे बघायला लागेल.
आहे.
हे बघा, काल जिथे आलो ना, काल घेतली नव्हती पण आम्ही, पण आज घेतोय, आज आणि उद्यासाठी
हो.
ही घेणार आहोत.
रात्री तो मॉर्निंग को नाईट रोज चलता नहीं है क्या?
कसिनो चेक करून घे. याचं केवढं आहे रेंट?
चारशे.
ही बघा, आता ही अवेलेबल आहे तर त्यामुळे ही घेतोय. आणि जुनी असेल तर त्याचे तीनशे साडेतीनशे काही बोलतात. आणि आता ही नवीन आहे, म्हणजे एक वर्ष झालेलं आहे, त्याच्यामुळे याला चारशे आहे. पूर्ण चोवीस तासाची इथे दिवसासाठी घेतोय तर आठशे रुपये होणार. एका दिवसासाठी घेतलं तर चारशे आहे.
फोर हंड्रेड बाद में.
आणि हे north goa चं आहे, चोवीस तासासाठी मिळतो. आणि साऊथ गोव्याला फक्त तुम्हाला आठ तासासाठीच बाईक रेंटवर मिळते, ती पण पाचशे देऊन. हे बघून घे जर, चेक करून घेते कुठे कुठे स्क्रॅच वगैरे झालाय का ते सगळं बघून घ्यायचं आधी. तर आता आम्ही बाराशे पे केले, चारशे रुपये तुम्हाला सिक्युरिटी म्हणून आधी पे करायला लागतात. आणि व्हिडिओ देखील करून घेतले, कुठे त्यांचे स्क्रॅचेस ऑलरेडी असतील तर, कुठे डॅमेज वगैरे झालं असेल तर गाडीला. आणि आता हा स्टार्ट करून बघतोय. सव्वा बारा झालेत.
बारा वीस निघालो गाडी घेऊन फायनली नॉर्थ Goa मध्ये कलंगूटला जायला. काल आम्ही ते nameplate बनवायला दिली होती, तर तेच घ्यायला चाललोय आणि त्यानंतर मग बागा बीचला जस्ट असाच राऊंड मारून येऊ. विचार करतोय दुपारच्या उन्हात बीचवर वगैरे भटकण्यापेक्षा हॉटेलमध्ये जे सुंदर असं स्विमिंग पूल आहे त्याचा यूज करूया दुपारच्या वेळेला. काल आम्ही ह्याच रस्त्याने चालत गेलो होतो, गाडी नव्हती घेतलेली, दुसरं काय फिरण्यासाठी आम्ही प्लॅन केलेला नव्हता, त्याच्यामुळे फक्त त्याच बीचला चालत जाऊ गेलो आणि चालत आलोय. मॅप लावत नाही आम्ही विशाल, तुला माहिती आहे ना कसं गेलो ते.
हां.
हे बघ, हे पार्किंग आहे मोठं, म्हणजे येतात ना टुरिस्ट लोक घेऊन, हे बघा बसेस आणि गाड्या घेऊन येतात ते, त्यांच्यासाठी इथे पार्किंग आहे कलंगूट बीचला जाण्यासाठी. रात्रीच्या वेळेला जाम गर्दी असते लोकांची. हे बघ, हे फर्स्ट वाला शॉप. हे बघा, काल आम्ही इथे nameplate तयार करायला दिली, तेच घ्यायला आलोय आता. चला, हे बघू शकता, हरवडे फॅमिली म्हणून nameplate आहे घराला. आणि कुठे गेलं, हां, तन्वी आणि विशाल आमच्या दोघांच्या नावाचं किचन गाडीसाठी. आणि आम्हाला हे दोन्ही थ्री हंड्रेडला पडलं आहे, म्हणजे चारशे बोलला होता, आम्ही तीनशे गेले. हे बघा इथे छान छान आहेत. तुम्ही कलंगूटला आलात तर कलंगूट बीचच्या एकदम जवळ आलात ना की तुम्हाला हे पहिलंच असं लाकडांचं बनवतात ते शॉप लागेल. आणि ते बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, शो पीसेस आहेत हे बघा. आणि ते लोक इथेच रेडी करून देतात, लगेच पण मिळू शकतं, पण आम्ही ते सुकलं नव्हतं म्हणून इथे ठेवलं होतं. आम्ही कलंगूटला जात नाही आता पुन्हा.
आता बागा बीचला पोहोचलो आहे आणि ते पार्किंग चार्जेस आहेत फिफ्टी रुपीज. तुम्ही बघू शकता, ही पार्किंगची जागा आहे. मला अशा टाईपचेच बीचेस आवडतात, जिथे टेकडी असते आणि त्याच्या बाजूला बीच वगैरे असतं तसं.
इधर से जाने को इधर से.
इथून आहे बोलला. वागातोरला कसं आहे वरती असं डोंगर टेकडी टाईप, ते बघ तिथून बोटी पण येतात.
हम्म.
ते समोर हा थांगे समुद्र किनारा आणि हे बघा इथे ह्या बोट आहेत. छान आहे पण क्लीन आहे. म्हणजे इकडचा एकदम शेवटचा भाग आहे ना तो छान आहे, गर्दीपासून थोडं शांतता आहे.
हे पाणी आहे, शूज खराब झाले.
सगळं बोटवर आहे.
पिशवी घेऊ का हातात मी?
नको, राहू दे.
आता ह्या उन्हात बस शूज सुकतील थोडे थोडे, जीन्स वगैरे.
हम्म. जीन्स नाही भिजली ना तुझी?
माझी जीन्स भिजली ब, थोडी थोडी भिजली खाली. मला ना असं शांतता आवडते बीचवर आणि असं निराशार आणि स्वच्छ.
पण इथे सध्या तरी वाटते जा- जाणवते शांतता, पण आता रात्री कळेल ऍक्च्युली किती असतं ते.
हा, इथे रात्री धामधूम धामधूम असणार. तिथून जाऊनच यायचंय की इथून?
तिथून पण जाऊ शकतो.
तर इथे थोडा तिथे वॉटर स्पोर्ट्स आहेत ना, ते बघूया आणि जाऊया. हे बघ, वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीजसाठी हे आहे काउंटर. Paragliding eight hundred
पॅराग्लायडिंग आठशे रुपये पर पर्सन.
per person.
हां.
हे जेट स्किंग ना, जेट स्किंग मध्ये बसूया आपण लाडघरला गेल्यावर एकदा तरी.
असं वाटतंय गावाला आलोय, लाडघरला, लाडघरच्या बीचवर आलोय असं वाटतंय.
गावचं लुक आहे पण त्याला हे थोडं मॉडर्न त्याला मॉडिफाय केलेलं आहे
हम्म हम्म.
ते थोडंफार स्ट्रक्चर तसं त्या प्रकारचंच आहे. तिथून वरती चढणं, तिथे मंदिर.
ते वही स्पेशल बोट घेऊन जात आहेत ना, तर बसले आहेत. अजून थोडे आले की घेऊन जाते. चल निघूया. दीड वाजलाय रे, चला लवकर. आता इथून निघतोय आम्ही हॉटेल रूमवर. आम्हाला स्विमिंग पूलवर जायचंय <laughs> पहिल्यांदाच. <laughs> पहिल्यांदाच म्हणजे या हॉटेलच्या स्विमिंग पूलवर पहिल्यांदाच. चला.